श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपण आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गाईला माता म्हणतो आणि गाईपासून मिळालेले जे काही शेण असतं, गोमूत्र असतं, तर ते अत्यंत पवित्र असे मानून आपण आपल्या घरात त्याचा वापर करीत असतो. जर आता मातीची घरं असतील तर गाईच्या शेणाने आपण आधी घर ती सारवायचो. तसेच जर काही पवित्र कार्य असेल, आपल्या घरी शुभ कार्य असेल, तर संपूर्ण घर हे आपण गोमूत्राने शिंपडून काढतो. मग हे जे गाईचं गोमूत्र आहे ते इतकं पवित्र का मानले जाते? कारण <clears throat> फक्त गाईच्या गोमूत्रामध्ये इतके घटक असतात की ते जर आपण रोज एक 10 ml किंवा अर्धा ग्लास असं जरी घेतलं तरी ते आपल्याला आपली जी प्रतिकारशक्ती आहे ते वाढवण्यास मदत करते. मग गाईच्या गोमूत्रामध्ये कोणते घटक असतात की ते इतके गुणकारी आहे? तर ते पुढीलप्रमाणे: नत्र, अमोनिया, युरिया, स्फुरद, पोटॅश, कॅल्शियम, गंधक, तांबे, लोह, मॅग्नीज, सुवर्णक्षार, सोडियम, अमोनिया गॅस, मीठ, कार्बोनिक आम्ल, आरोग्यदायी आम्ल, एन्झाईम्स, संजीवके व तसेच जे जीवनसत्वे आहेत ए, बी, <clears throat> जीवनसत्व अ, जीवनसत्व ई, उ, उ, ए अशी हे जी काही जीवनसत्व आहेत ते सुद्धा आपल्या या गाईच्या गोमूत्रामध्ये घटक हे आढळून येतात. तसेच जी दुभती गाय असते, म्हणजे भरपूर दूध देणारी जी गाय असते, त्या गाईच्या गोमूत्रामध्ये एक लॅक्टोज असते आणि मग ते लॅक्टोज आपल्या शरीरासाठी त्या दुधातून आपण घेतो, तसेच गोमूत्रामध्ये सुद्धा असते. मग असे हे एवढे घटक एका गोमूत्रामध्ये असल्यावर ते नक्कीच आपण त्याचा वापर हा केलाच पाहिजे. का? कारण गाईच्या गोमूत्र हे हजारो रोगांवर रामबाण उपाय म्हणून सांगितलेलं आहे आणि अत्यंत स्वस्त, म्हणजे कधी कधी तर आपल्याला गाईचे गोमूत्र घेण्यासाठी पैसेसुद्धा द्यावे लागत नाही. जर कुठं गाय उभी असेल आणि तिने म्हणजे गोमूत्र जर तिने टाकलं तर आपण ते सहजपणे आपण ते गोमूत्र एका बाटलीमध्ये असो किंवा भांड्यामध्ये ते झेलू शकतो. आणि मग एकही रुपया न देता जर आपल्याला असे गोमूत्र मिळत असेल तर तुम्ही गोमूत्राचा वापर हा नक्कीच करा. जरी तुम्हाला <clears throat> पिणं शक्य नसेल किंवा एक चमचा जरी रोजचा घेतला तरी ती आपली प्रतिकारशक्तीही वाढवत असते. मग असे हे जे काही गाईचं गोमूत्र आहे हे रोगप्रतिकारशक्तीने परिपूर्ण असून सर्व वनस्पतींसाठी उत्तम असे पोषक आहे. बघा, <clears throat> आपण मानव आहोत, आपल्यासाठी तर गोमूत्र हे आवश्यकच आहे. का? कारण आपली रोगप्रतिकारशक्ती त्याच्याने वाढणार आहे. जे मी वरील घटक जे सांगितले ते सर्व घटक जर एकाच गोमूत्रात असतील तर नक्कीच आपली प्रतिकारशक्ती ही वाढू शकते. मग आपणच नाही तर जे काही या आपल्या सृष्टीमध्ये जे काही वनस्पती आहेत त्यांच्यासाठी सुद्धा उत्तम पोषक असे जे काही आहे गोमूत्र ते मानले गेलेले आहे. सर्व वनस्पतींच्या वाढीसाठी गोमूत्र हे सुद्धा आवश्यक असते. म्हणून गोमूत्रात काय आहे तर हे सर्व घटक असल्यामुळे आपण आपल्या जीवनामध्ये रोज गोमूत्राचा वापर हा करायलाच हवा. तसेच गोमूत्राला लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटले आहे, त्यामध्ये गंगा वास करते. मग जर आपण आपल्या घरात गोमूत्र एका बाटलीमध्ये ठेवले आणि रोज घरात जर आपण शिंपडले तर जी काही वाईट शक्ती आहे किंवा जो काही नकारात्मकता आहे आणि आपल्या घरात सकारात्मकता येण्यासाठी आपण गाईच्या गोमूत्राचा वापर किंवा आपल्या घरात शिंपडणे हे आवश्यक आहे. मग माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.